Prashant Jaiswal, Jain irrigation system limited Jalgaon या कंपनीत मागील पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. सध्या मा- माझ्याकडे पूर्ण मराठवाडा हा विभाग आहे. यात हा जो आहे, हा याला ग्रोमेट टेक ऑफ म्हणतात. जेव्हा आपण इनलाईन, ऑनलाईन किंवा ज्याही नळ्या आपल्याला पीव्हीसी पाईपला बसवावं लागतात, त्याला होल करून हा रबर टाकतो आणि त्यात हा त्याच्यानंतर ग्रोमेट टेक ऑफ बसवतो. याला टेक ऑफ म्हणतात. हा ग्रोमेट आहे. हे ड्रिपर आहेत. हा बा चौदा लिटर एका तासाला डिस्चार्ज देतो. हा आठ लिटर देतो. टर्बोकी ड्रिपर आहे साधा. हा जे लॉक म्हणून ड्रिपर आहे वेगळ्या प्रकार. हा जे लॉक ड्रिपर आहे, लॅमिनार फ्लो वाला. यात सध्या याची डिस्चार्ज जो आहे तो सोळा लिटर पर आवर आहे. लॉक ड्रिपर आहे, fourteen litre per hour discharge देणारा. हा जॉईनर आहे, रिंग जॉईनर म्हणतात त्याला, कॅप कॅप जॉईनर म्हणतात. सोळा एम एम, बारा एम एम मध्ये येतो हा. हा दोन्ही नळ्या जेव्हा जॉईन करायच्या असतात तेव्हा हा वापरला जातो. हा क्विक टिक ड्रिपर आहे. जो तुम्हाला म्हटलं ना मी की पाच के जी प्रेशर आल्या, पॉईंट फाईव्ह के जी प्रेशर आलं तरच हा ओपन होतो. तो नॉन ड्रेन ड्रिपर आहे. हा एअर रिलीज वॉल आहे. हा छोटा वॉल आहे. हा आपण आजकाल काय होऊ राहिलं की पश्चिम महाराष्ट्रातल्या शेती तुम्ही बघू शकता की यात अ, पूर्ण क्षारपटचं प्रमाण खूप जास्त झालं, तर हा डी डब्ल्यू सी पाईप बनवलेला आहे. हा जमिनीच्या खाली आपण एक अ, तीन मीटर खाली, दोन मीटर खाली टाकतो आणि जमिनीतलं सगळं पाणी आपण या पाईपाद्वारे बाहेर काढून ती जमीन चांगली करण्यास मदत हो- या- याने मदत होते. याला या प्रकारे जिओ फॅब्रिक बसवलेला असतो. ठीक आहे. हा micro tube, micro one point two ची मायक्रो ट्यूब आहे. जुन्या काळी जेव्हा ड्रिपर निघाले नव्हते तेव्हा याचा उपयोग जास्त होत होता, म्हणजे पाणी पडण्यासाठी आपण ही नळी वापरली जात होती. हा फ्लश वाल आहे. सबमेनच्या शेवटी आपण याचा उपयोग करा क- उपयोग कर- करतो फ्लश सिस्टीम फ्लश करण्यासाठी. ती फिटिंग्स आणि P V C pipe, H D P pipe, casing pipe हे आहेत. यात आपले Jain Irrigation कडे सगळे प्रकार आहेत. इनलाईन, ऑनलाईन, नंतर micro sprinkler systems, overhead sprinkler systems, raincoat system, फॉगिंग system, climate control system. ज्या आजकाल जो क्लायमेट कंट्रोलला आपण प्रॉब्लेम सामोरे जातो, त्याची पण पूर्ण सिस्टीम Jain Irrigation कडे आहे. त्याच्याही पुढे जाऊन Jain Irrigation ऑटोमेशन मध्ये पण चांगल्या पद्धतीनं पुढे गेलेली आहे. आपण ऑटोमेशन म्हणजे त्या पद्धतीनं हे वॉल तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा एकदा टायमिंग दिल्यानंतर त्या पद्धतीने चालू किंवा बंद होतात आणि जेवढं आपण रिक्वायरमेंट दिलेली आहे तेवढी रिक्वायरमेंट नुसार त्या झाडाला पाणी मिळतं. तर यात आपल्याकडे बारा एम एम, सोळा एम एम, वीस एम एम, पंचवीस एम एम आणि बत्तीस एम एम या प्रकारचे आपल्याकडे इनलाईन, ऑनलाईन आहे. आता बारा एम एम ऑनलाईन जे असतं, ऑनलाईन हे जे असतं, ऑनलाईन आपण वापरतोय फळबागांना ज्यांची स्पेसिंग लांब असते. तर ही टेलरमेड सिस्टीम असते. लोकांनी ज्या शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीनं सिस्टीम झाडांची लागवड केली, बारा बाय दहा, चौदा बाय नऊ, पंधरा बाय पंधरा, तर आपण त्या झाडाजवळ ऑनलाईन टाकून त्याला ऑनलाईन ड्रिपर टाकतो. आठ लिटर, दोन लिटर, चार लिटर, त्या झा- फळझाडांच्या रिक्वायरमेंटनुसार. ठीक आहे. आता इनलाईन म्हणजे काय? इनलाईन रो क्रॉप जे असतात, समजा आपण भाजीपाला घेतला, जिंजर घेतलं, नंतर टोमॅटो घेतलं, तर असे जे क्रॉप असतात, ऊस घेतला, कापूस घेतला, तर असे जे क्रॉप असतात त्याला आपण इनलाईन वापरतो. इनलाईन मध्ये प्रत्येक तीस सेंटीमीटर, चाळीस सेंटीमीटर, पन्नास सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर, एकशे वीस सेंटीमीटर पर्यंत ड्रिपर असतात. ते दोन लिटर, एक पॉईंट Two one point two litre पासून चार लिटर पर्यंत त्याचा अ, ताशी डिस्चार्ज असतो. त्या पद्धतीने आपण आपल्या पिकाच्या रिक्वायरमेंटनुसार आपण ते ए, या या गोष्टी शेतात जाऊन सर्वे करून इन्स्टॉल करून शेतकऱ्यांना देतो. सिस्टीमचा प्राण म्हणजे फिल्टर्स, कारण सिस्टीमचे ड्रिपर आणि त्यांचे फ्लो पाथ ही बारीक असते, त्याच्यात काही कचरा जाऊन बसला तर ती सिस्टीम चोक किंवा बंद पडते. तर त्यात आपण आपल्याकडं व्हर्टिकल आणि होरिझॉन्टल दोन्ही प्रकारचे सँड फिल्टर आहेत. नवीन अं, त्याच्या पुढे लागणारे डिस्क फिल्टर आणि स्ट्रिंग फिल्टर पण सुद्धा Jain Irrigation अतिउत्तम आहेत. शेतकऱ्याच्या रिक्वायरमेंटनुसार त्याला किती पाणी लागते त्याच्यानुसार आपण डिझाईन करून हे तीस हजार लिटर, पंचवीस हजार लिटर तासाला, चाळीस हजार लिटर तासाला साफ करणारे फिल्टर आपण त्यांना बसवून देतो. त्याच्या पुढे ही जी रेंज आहे ही वॉलची रेंज आहे. आपल्याकडं मागील बावीस पंचवीस वर्षात सर्वात चांगला बॉल वॉल म्हणून जैन इरिगेशनचा बॉल वॉल म्हणजे अं, सगळ्यांना सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, सगळ्यांचा सगळ्या शेतकऱ्यांचा आवडता वॉल आहे हा. आपण चाळीस एम एम पासून एक एकशे दहा एम एम पर्यंत अं, आपण हे वॉल बनवतो. या वॉल नंतर आता हा डबल युनियन वॉल झाला, हा जो आहे हा सिंगल युनियन नवीन काढला आहे, याची कॉस्ट याच्यापेक्षा कमी आहे. या पद्धतीनं आपण हे हे वॉल आहेत. आणि नंतर ही सिस्टीम हे जे आहे हा आहे नॉन रिटर्न वॉल. या नॉन रिटर्न वॉल हा पण खूप अं, प्रसिद्ध आहे, कारण याला एका साईडला पाणी पाणी अडत नाही, एका साईडला याला इसेंट्रिक बनवलेला आहे. जेव्हा पाणी निघतं ते पा- पूर्ण तीन इंची असेल तर तीन इंचीच पाणी पुढे जाणार, दुसऱ्या दुसऱ्या नॉन रिटर्न वॉल सारखं पाणी याच्यातलं कमी जाणार नाही. याला ऑनलाईन क्लिनिंग स्क्रीन फिल्टर किंवा डिस्क फिल्टर म्हणतात. यात काय असतं, सिस्टीम चालू असताना हा वॉल उघडला आणि हे आपण हळूवार फिरवलं तर पूर्ण फिल्टर हा साफ होतो, स्वतः स्वच्छ होतो, घाण पाणी इथून निघून जातो. याची इन्स्टॉलेशन याच पद्धतीने करावं लागतं, नाईन्टी डिग्रीमध्ये लागतं. थोडाही वाकडा वगैरे बसला तर मग ते काम करत नाही. याच्यासाठी अं, शेतकऱ्यांनी कंपनीचा कंपनीच्या फिल्टर फिटरला बोलवून ते फिट करून घ्यावं. ही ऑटोमेशन आपली ड्रिप इरिगेशन सिस्टीम आहे. ड्रिप इरिगेशन सिस्टीम मध्ये हे न्यूट्री केअर आहे. याला आपल्या रूम मध्ये स्प्रिट प्रो किंवा वेगळ्या प्रकारचे कंट्रोलर असतात, हे कंट्रोलर आहे. ही सिस्टीम सपोज आपण ही सिस्टीम मोटर स्टार्ट करते, मोटर स्टार्ट करते, आपण दिलेल्या रिक्वायरमेंटनुसार ती पूर्ण हा वॉल ऑटोमॅटिक सुरू होतो, सोलोनाइड वॉल, आणि पूर्ण सिस्टीम त्याच्यावर चालते. आपण याला तीन प्रकारे कंट्रोल करू शकतो, एक टाइम बेस, एक व्हॉल्यूम बेस आणि एक सेन्सर, रिअल टाइम बेस म्हणजे सेन्सर. रिअल टाइम बेस मध्ये काय असतं की सगळ्या शेतात सेन्सर बसवलेले असतात, मुळांच्या कक्षेत सेन्सर बसवलेले असतात. पिकाची गरज असली, त्याच्यातलं पाणी कमी झालं तर ते सगळं कंट्रोल इंडिकेशन देतात. इंडिकेटर दिल्यानंतर सिस्टीम चालू होते आणि इरिगेशन होते. त्याची रिक्वायरमेंट पूर्ण झाल्यानंतर ती ऑटोमॅटिक सिस्टीम बंद होते. टाइम बेस मध्ये कसं असतं की आपण ही सिस्टीम पूर्ण डिझाईन केलेली आहे की आपल्याला एका तासात एवढं पाणी पडणार आहे आणि एवढं प्रत्येक झाडाजवळ एवढं पडलं पाहिजे.
हॉर्टिकल्चर असलं तर त्याच्यात दोनशे litre per day per plant असं असतं आणि रो क्रॉप असलं तर six M M per day per असतं ते पर पर आवर. टाइम बेसमध्ये आपण एक तास किंवा दीड तास त्याच्या रिक्वायरमेंटनुसार आपल्याला आपण पाणी ऑटोमॅटिक हा चालू करतो आणि बंद करतो. या वेळ वेगवेगळ्या असल्या तरीही हे कार्य करतं. आपण ज्या दिवशी ज्या वेळेत लाईट नसतात त्या दिवशी आपण दुसरा प्रोग्राम, जेव्हा लाईट असलेला प्रोग्राम आपण देऊन आपलं इरिगेशन करून घेऊ शकतो. यात अजून एक जवळची खूप महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना आजकाल खूप काही लोक मिसगाईड करतात की ड्रिपरला दोन्ही जागेवर इथं आणि इथं ड्रिप होल असतात. एक्झॅक्टली काय सिस्टीम आहे, जेव्हा आपण पंप चालू करतो यात वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्षमतेचे ड्रिपर असतात. हा समजा ऑनलाईन ड्रिपर आहे, हा ऑनलाईन ड्रिपर हिरवा आहे म्हणजे हा चौदा लिटर एका तासाला पाणी देतो. यात निळ्या कलरचा असला तो आठ लिटरचा पाणी देतो आणि यात काळ्या कलरचा असला तो चार लिटर एका तासाला पाणी देतो. आता इनलाईन बघितल्यानंतर इनलाईन मध्ये हा एक पॉईंट दोन लिटर पासून चार लिटर पर्यंत यांची एका तासाला पाणी देण्याची क्षमता असते. ठीक आहे. या सिस्टीम हा हा जो जेल ऑफ ड्रिपर आहे यात लॅमिनार फ्लो आहे, जगातला एक फ्लो ड्रिपर आहे हा जो लॅमिनार फ्लो आहे. चार लिटर पासून सोळा लिटर पर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहे. हा क्लिक ड्रिप म्हणून प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर आहे, हा जगातला एक नंबर ड्रिपर आहे. यात पॉईंट पाच के जी प्रेशर सिस्टीम मध्ये सगळीकडे आल्यानंतर सगळे ड्रिपर एका वेळेसच सुरू होतात आणि मोटर बंद केली की पाच के जी पॉईंट पाचच्या खाली प्रेशर आलं की हे सिस्टीम बंद होऊन जाते. एक थेंब पाणी, याला नॉन ड्रेन म्हणतात, एक थेंबही पाणी खाली पडत नाही. याच प्रकारे याच्यात टर्बोकी हा पीसी ड्रिपर आहे. पीसी ड्रिपर म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर. जेव्हा अन्ड्युलेटिंग लाईन जमीन ओबड धोबड असते, वर खाली असते, तेव्हा आपण प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर वापरतो. त्याच्यानंतर हा टर्बो गोल, Jain Irrigation एकमेव कंपनी जगातली ज्याच्याकडे हे दोन्ही प्रकारचे ड्रिपर आहेत, टर्बोकी ड्रिपर आणि राऊंड ड्रिपर, फ्लॅट ड्रिपर आणि राऊंड ड्रिपर. यात ही फ्लो सिस्टीम आहे ड्रिपरची. हे जे व्हाईट दिसतंय या व्हाईट मधनं पाणी याच्यापेक्षा बारीक कचरा असला तर सिस्टीम मध्ये येतो, परंतु याच्यापेक्षा ही फ्लो पाथ जी आहे ती मोठी आहे, त्यामुळे तो सिस्टीम मधनं कचरा बाहेर निघून जातो. लोक सांगतात की दोन होल याला देतात, दोन होल देऊन फायदा काही नाही. आउटलेटला होल असतात, आउटलेटमध्ये तीन होल करा, चार होल करा, ड्रिपरच्या कॅपॅसिटीनुसारच त्याला त्याच्यात पाणी पडणार आहे. ही झाली आपली इरिगेशन सिस्टीम ऑनलाईन आणि इन. सर्वात महत्वाचं म्हणजे आपण ठिबकद्वारे किंवा कशाही करा कोणतीही सिस्टीम घेतली तर आपल्याला खत वगैरे जे द्यायचे त्याच्यासाठी वेंच्युरी असते. Venturi point twenty five M M पासून दोन इंचीपर्यंत वेंच्युरी आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर फर्टिलायझर टँक आहे ज्याच्यात आपण खतं मिसळून सिस्टीममध्ये आपण इंजेक्ट करू शकतो. आणि त्याच्याही पुढे ॲडव्हान्समध्ये पाहिलं तर हे न्यूट्री केअर आहे. यात आपण वेगवेगळ्या प्रकारचे द्रावण तयार करून टाक्या बनवून ठेवू शकतो. एन पी के नंतर पोटॅशियम जे काही आपल्याला सिस्टीमला लागतंय ते सगळं करून ठेवू शकतो. आणि याला जेव्हा कंट्रोलरद्वारा आपण ऑर्डर दिली की तेवढ्या वेळात ते सिस्टीम सिस्टीममध्ये ते तेवढं खत ओढणार आणि पिकांना सप्लाय करणार. यात कशी एक सिस्टीम असते की पहिले एक पंधरा मिनिटं वीस मिनिटं आपण सिस्टीम चालवायची, त्याच्यानंतर पाच ते दहा पंधरा मिनिटात फर्टिगेशन करायचं आणि त्याच्यानंतर दहा मिनिटानंतर थोडंसं पंप ब्लँक चालू ठेवून त्याच्यानंतर पंप बंद करावा. यामुळे सगळे खतं जे आहेत सिस्टीम मधले पूर्ण शेतात पोहोचतात, मुळांच्या कक्षेत पोहोचतात आणि मुळां पिकांची वाढ जोमदार होते. याच्यानंतर ही रेंज आपल्याकडं sprinkler मध्ये आहे. हा जो आहे हा फाईव्ह झिरो टू फाय हा रेनपोर्टचा नोझल आहे. हा पेटेंट आहे, याचा पेटेंट आपण आपल्याकडे पेटेंट आहे. जगातला एकमेव ninety two percent C V असणारा रेनपोर्ट हा हा नोझल आहे. म्हणजे ब्याण्णव टक्के पाणी पूर्ण म्हणजे त्याच्या रेडियसमध्ये ब्याण्णव टक्के ॲक्युरेट पाणी पडतो. एवढा ॲक्युरेट नोझल जगात दुसरा कोणताच नाही. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या पिकानुसार आपल्याला वेगवेगळ्या रेंजचे याची रेंज असते. त्या रेंजमध्ये कोणी सहा मीटर, कोणी दहा मीटर, कोणी बारा मीटर असे या प्रकारे याचे. यात हा मायक्रो sprinkler आहे येतो. मायक्रो sprinkler म्हणजे तुमचे कांदा किंवा नंतर शेड ग्रीन हाऊसमध्ये इरिगेशन करण्याकरता हे आपले वापरले जातात. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे. हे जे आहे ओव्हरहेड sprinkler आहे. ओव्हरहेड sprinkler मध्ये आपण जे sprinkler संच विकतो तीस पाईप आठ नोझलचा, त्यात हे वापरले जातात. यात वेगवेगळ्या रेंजचे J I one, J I two, J I two P C, P C nozzle पण आहेत आपल्याकडे. म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग. प्रेशर कॉम्पेन्सेटिंग म्हणजे ते जसं आता मी तुम्हाला सांगितलं की ड्रिपर पाच पॉईंट पाच के वर प्रेशर आला की उघडतो आणि नंतर बंद होऊन जातो. त्या पद्धतीने ही Raingun आहे. Raingun म्हणजे आपण ही जैन कोमेट Raingun आहे. ही साधारणतः एका वेळेस दहा गुंठे एका वेळेस वन सिक्स्टी टू भिजवते, पण त्याला प्रेशर आणि हे पंपाचा चांगला लागतो, त्यावरती चांगल्या पद्धतीने काम करते. आता आपण येऊ जैन हायटेक प्लांट फॅक्टरी. कंपनीला नेहमी असं वाटायचं की शेतकऱ्यांची बाहेर रोपं घेताना फसवणूक होईल, म्हणून कंप कंपनीने स्वतः नर्सरी आपली बनवली. यात आपण टिश्यू कल्चरचे ग्रँड नाईन ह्या जातीची केळी आणि भगवा भगवाचे डाळिंबाचे रोपं हे सध्या बनवतो. आणि बाकी सगळे mango, sweet orange, sweet orange आपण स्वीट ऑरेंजच्या ज्या कास्ट आहेत आपण ब्राझीलवरनं आणलेल्या आहेत पाच कास्ट, त्या कास्ट आपण इंडियामध्ये भारतामध्ये इंट्रोड्यूस केलेले आहेत, ते पण आपण जळगावला बनवतो. यात आपण मिरचीपासून शेतकऱ्याला जे काही रोपं लागत असतील ते सगळे रोपं, मिरची असो, पपई असो, नंतर मग टोमॅटो असो, नंतर कंपनी आता जिंजर म्हणजे अद्रक आणि हळदी याच्याकरता सुद्धा आपण कंपनी यात देते. ऊसाचं पण रोप बनवून द्यायची कंपनी तयारी सुरू आहे. या पद्धतीने जळगावला खूप मोठा आपला हायटेक प्लांट नर्सरीचा सेटअप आहे. म्हणजे एशिया खंडातला सर्वात मोठा ग्रीन हाऊसचा सेटअप जळगावला आहे एशिया खंडातला. त्याच्यात आपण हे सगळे हार्डनिंग वगैरे या सगळ्या प्रोसिजर या पिकावर आपण करतो. आता ही ही आहे आपली पीव्हीसी पाईपची डिव्हिजन, पीव्हीसी पाईप आणि एच डी पी पाईपाची डिव्हिजन. यात सगळ्या प्रकारचे P V C pipe, H D P pipe आणि बोरवेल पाईप आपण बनवतो. त्यातल्या पीव्हीसी फिटिंगच्या वर्ल्ड क्लास दहा केजीच्या, बारा केजीच्या, सहा केजीच्या वर्ल्ड क्लास पीव्हीसी फिटिंग आपण जळगावला बनवतो आणि ते शेतकऱ्याला सप्लाय करतो.
त्यात वाल वगैरे तर मी तुम्हाला पहिले अगोदर सांगितलेलंच आहे, त्या पद्धतीनं ते आहे. याच्यात आपणास कोणतंही का काम असेल, पूर्ण मराठवाडा जे आठी जिल्ह्यात माझ्याकडे आहेत सगळे शेतकरी, मराठवाड्याला किंवा महाराष्ट्रातले कोणतेही शेतकरी मला चौऱ्याण्णव बावीस सत्याहत्तर एकोणपन्नास बारा या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. सगळी माहिती मिळेल, सगळ्या वस्तू तुम्हाला ओरिजिनल जैनच्या मिळवून मिळण्या प्राप्त करून घेण्यासाठी माझ्याशी आपण सगळे कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.